नमस्कार, खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती आपण भेटतो. तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पालकमंत्रीपद इतकं महत्त्वाचं का, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आता लवकरच डिसाईड होतील. हे पद इतकं महत्त्वाचं काय की याच्यामध्ये एवढी रस्सीखेच होत असते, या छोट्याशा व्हिडिओमधनं चला जाणून घेऊया. व्हिडिओला मी तीन भागांमध्ये डिवाइड करतोय. पहिली गोष्ट तो म्हणजे आर्थिक लाभ. या आर्थिक लाभामुळं डायरेक्ट फायदा हा त्या त्या पार्टीला होत असतो. दुसरं तो म्हणजे राजकीय लाभ. ऑफकोर्स जर पार्टीला फायदा झाला तर पार्टी तुमचा फ्युचरमध्ये विचार करणार आहे. आणि लास्ट तो म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणातलं महत्व. एक एक गोष्टींना सुरुवात करूया. तत्पूर्वी आपल्याला ह्यासाठी 74वी घटना दुरुस्ती जी झालेली होती तिला जाणून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. राजीव गांधींच्या काळात त्यांनी आधी इनिशिएट करण्याचा प्रयत्न केला पण ते होऊ शकलं नाही. नंतर 73-74वी घटना दुरुस्ती ही LPG liberalisation, privatisation आणि ग्लोबलायझेशन नंतर घडून आली. यामुळं खऱ्या अर्थानं भारतात डिसेंट्रलायझेशन, विकेंद्रीकरणाला सुरुवात झालेली होती. 74वी घटना दुरुस्ती ही अर्बन भागाबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये बोलते. त्याद्वारा एक डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी, जिल्हा नियोजन समिती जन्माला आली. आता 73 आणि 74वी घटना दुरुस्ती आल्यानंतर जी सगळी फ्रेमवर्क होती ती आता राज्य सरकार किंवा केंद्र सरकार पुरस्कृत न राहता जिल्ह्याच्या ठिकाणी लोकांना अधिकार मिळाले. इव्हन ते अधिकार पेनिट्रेट होत ग्रामपंचायतींपर्यंत गेले. ही जिल्हा नियोजन समिती त्यात एक महत्वाचा अंश आहे. या जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष, डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी, हा पालकमंत्री असतो. मग आता त्या जिल्ह्यामध्ये कुठं किती पैसा पोहोचवायचा, कोणती योजना राबवायची, योजनेला कशा प्रकारे राबवायचं, ह्याचं सगळं सूत्रसंचालन तो करत असतो. केंद्र राज्य याकडून येणाऱ्या निधीचे तो देखरेख ठेवत असतो. सरकारी कामांसाठी जमीन अधिग्रहण करायचंय किंवा सरकारी योजनांची देखरेख ठेवायची आहे त्यासाठी तोच असतो आणि कायदा सुव्यवस्थेला सुद्धा बघणारा तोच असतो. त्यामुळं हे सगळ्यात पहिलं महत्व आहे की जो कोणी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री असेल तो या समितीचा अध्यक्ष आहे आणि आता त्याला त्याच्या मनाप्रमाणे लोकांना अपॉइंट करून तिथे त्याच्या गोष्टी राबवायला भेटतील. विचार करा, जर या योजना त्या पद्धतीत पेनिट्रेट झाल्या तर लोकांचं नाव तिथे कसं राहील. Let's take the best example of Ladki Bahin Yojana, जिला सर्वात जास्त फायदा झाला, जिच्यामुळे सर्वात जास्त फायदा आत्ताच्या या सरकारला झालेला आहे. ती योजना पेनिट्रेट करून लोकांपर्यंत पोहोचवली, त्या व्यक्तीचं तिथे डायरेक्ट डायरेक्ट नाव होतंय.
महत्वाची गोष्ट तो म्हणजे जो कोणी व्यक्ती त्या जिल्ह्याचा PALAK MANTRI असतो तो प्रोटोकॉल म्हणून, आता जर पंतप्रधान, उदाहरणार्थ मी तुम्हाला PUNE एअरपोर्टचा हा फोटो आता टाकलेला आहे, इथे तुम्हाला अजितदादा दिसतात जे की पुण्याचे PALAK MANTRI आहेत. तर जेव्हा पंतप्रधान तुमच्या डिस्ट्रिक्टमध्ये येतात आहेत, जिल्ह्यामध्ये येतात आहेत, राष्ट्रपती तुमच्याकडे येतात आहेत किंवा जे जे डेझिग्नेटेड व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचतात आहेत, तुम्ही सर्वात पहिल्यांदा तिथे ग्रीट करायला असणार आहेत. तुम्ही विचार करा तिथे असणारं महत्व हे किती वाढणार आहे. मित्रांनो, मी सौरभ राजेंद्र सोनवणे. व्हिडिओ काही पूर्ण संपलेला नाहीये. तुम्हाला असेच माझे व्हिडिओ बघायचे असतील तर हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे, मला व्हॉट्सॲपवरती पिन करा. हा माझा मोबाईल नंबर आहे 8149610280. मला तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा या दोन गोष्टी पाठवा, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टवरती ॲड करेल. जसे जसे व्हिडिओ बनत जातील तुम्हाला माझ्या व्हॉट्सॲपवरनं तुम्हाला मेसेज भेटेल. अजून महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मी PW वरती शिकवतो फिजिक्सवाला, जे की तुम्हाला खूप योग्य दरामध्ये कोर्सेस अवेलेबल करून देत आहे. नक्कीच तिथे देखील सामील व्हा. मोठ्या प्रमाणात फ्री मटेरियल तुम्हाला तिथे मिळतंय. तिथे माझ्या असलेल्या फ्री कोर्सेसची लिंक सुद्धा मी तुम्हाला पाठवत जाईल. जाऊया परत आपल्या टॉपिकवरती. पण राजकीय लाभाकडे येत होतो. मी तुम्हाला डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी सांगितली, आठवली का? आता हिच्या निधीचं वाटप जेव्हा तो करतोय तो ऑफकोर्स स्वतःच्या पक्षाला त्या वेळी मदत कशी होईल याकडे बघून PALAK MANTRI मदत करेल. त्या घटकांपर्यंत मी मदत पोहोचवलेली आहे हे दाखवून त्याचे मतदार त्याच्याकडे कसे काय खेचले जातील ह्याचा तो फायदा करून घेईल, जेणेकरून त्याला पुढच्या निवडणुकांमध्ये फायदा होईल आणि त्याचं जे वोट बँक आहे ती वाढायला मदत होईल. जिल्ह्याच्या राजकारणात यामुळं पॉवर वाढतीये आणि त्यामुळं हे पालकमंत्रीपद खूप महत्वाचं बनतं आहे. आता झालं असं की आपल्याकडे 91वी घटना दुरुस्ती झाली. या 91वी घटना दुरुस्ती जी की 2003 मध्ये झाली, तिनं ना केंद्र सरकार आणि राज्य सरकार इथे जे मिनिस्टर्स आहेत त्यांच्या संख्येवरती रोख लावला की तुमची हाऊसची कपॅसिटी किती आहे त्याच्या 15%. लक्ष द्या हा, total number of ministers including chief minister, त्या त्या राज्याचा चीफ मिनिस्टर धरून 15% of total member of legislative assembly. आपल्याकडे 288 लोक आहेत, घटकाभर त्याचे 10% म्हणजे 29 धरा 10%, आणि परत वरनं येतील ते 5% म्हणजे साधारणतः 14 लोक. एवढेच लोक तुमच्याकडे काय असू शकतात, तुमच्याकडे कॅबिनेटमध्ये मिनिस्टर्स असू शकतात.
आणि आता पुढे म्हणत असताना the minimum number of the minister of the state council is 12, कमीत कमी 12. आता प्रॉब्लेम असा झाला की मिनिस्टरच्या संख्येवरती आला लिमिट, त्यामुळे जिल्हे जरी जास्त असले तर मिनिस्टर्सची संख्या जर समजा कमी असली तर एक मिनिस्टर एकापेक्षा जास्त जिल्ह्यांचा PALAK MANTRI असू शकतो. यामुळे आता मंत्रिपद कमी झाली, मग एकाच मंत्र्याकडे एकापेक्षा जास्त जिल्ह्याचा PALAK MANTRI म्हणून पद दिली गेलेली होती. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला सांगायला विसरू नका. असेच भन्नाट व्हिडिओज आपण तयार करूया जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. मला पिन करायला विसरू नका. भेटूयात पुढल्या व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र.